करतात साहेब.
कशामुळे त्रास देतात?
ती सारखं चोऱ्या माऱ्या करतात म्हणून आम्हाला सारखंच आम्हाला तकलीफ देतात. घरून आणतात, कुठे कुत्रे आणतात, काय करतात, घरात आमच्या झडती घेतात, येऊन आणि दाब धमकी देतात, बायांना घाणघाण शिव्या देतात आम्हाला.
मग आता काय प्रकार झालाय, कशासाठी बसलाय तुम्ही?
आम्ही त्या पोरांवर केशी टाकल्या, शेरडावाला पोरगा आहे त्याच्यावर, त्याला घेऊन आलेत सर.
रोहितला.
रोहित शिंदे, श्रावण शिंदे.
हा, मग काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला विनाकारण त्रास देऊ नये त्या लोकांनी, केशी खोटे नाटे टाकू नये त्यांनी.
आमचे आमचे लेकरं आम्हाला माघारी द्यावं.
तर खोटे नाटे.
माझी मागणी आहे की माझं पोरग ना असं बारीक आहे, म्हणजे ती शेरड सांभाळून खाते पहिल्यापासून. आता माझ्यापाशी शेरड 5-6 वर्षापासून शेरड आहेत. माझं पोरग शेरडावर जात असताना त्यांनी पोलीस लोकांनी ह्यांना चोरी केली म्हणून दिवसा 4 वाजता चोरी झाली त्यांची. आम्ही म्हणलं की आम्ही चोरी केली नाही. त्याला म्हणलं आम्ही ती दाब धमकी देऊन आमच्या पोराला लय मारलं त्यांनी. म्हणजे असं आमचं पोरग बेसूद आहे. त्यांनी जाऊन ढोकी पोलीस स्टेशनला दिलं. दुसऱ्या पोरांनी नाव घेतले म्हणून आमच्या पोराला नेऊन 3 गुन्हे दाखल करणार आहेत ती. आमच्या पोरावर पहिला कोणताच गुन्हा दाखल नाही. आमची मागणी आहे की आमच्या पोराला कोणत्या अशा गुन्ह्यामध्ये घेऊ नये.
काय मागणी आहे, काय प्रकरण आपलं?
मी माझं मागणं आहे पोलीस लोकांसाठी की त्यांनी माझ्या घरी येऊन मला सारखं कुत्रे ते घेऊन येतात, कुठल्या बी आमच्या घरामध्ये जे पोलीस घेऊन येतात कुत्रे माणसं ती, आणि म्हणते तुम्ही चोरी केली, तुम्ही सोनं आणून द्या. सोनं नाही आणून दिल्यावर तुम्हाला लय केशीमध्ये घालील, 50 केशीमध्ये घालीन असं म्हणतात आम्हाला.
प्रकरण आपलं?
मी पल्लवी अजय शिंदे, राहणार काकानगर, उस्मानाबाद. माझा नवरा अजय श्रावण शिंदे हे घरी राहत होते. त्यांनी राहू दिलं नाही असं कोणी बी कुणाला बी धरून आणते. त्यांनी खोटे नाटक गुन्हे घेत, कुणाचं बी नाव घेतलं की त्यांनी साहेब लोक येऊन घेऊन जातात घरून. खोटे नाटक गुन्हे पण टाकतात, ते थोडे टाकत नाही. असं टाकायला लागले 30-35च्या खाली गुन्हे टाकत नाहीत. एवढ्या आम्ही गुन्ह्याची कुठून जामिनी करायची? तेवढ्या करून बी ती आणखीन त्रास देऊन घेऊन जातात. बबन साहेब, समाधान साहेब, सय्यद, ते पठाण, ते आणि 2-3 साहेब आहेत, ते सारखं येतात घरी, सारखं त्रास देतात. आणि ते LCBच्या साहेब, मोरे साहेब सगळे येऊन त्रास करतात. म्हणतात तिथं राहतात तिथं खाता आणि दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन चोऱ्या करतात असं म्हणतात. आणि माझे मिस्टर कुठे चोरी करायला जात नाही, घरी असताना पण कुणाला बी आणायचं धरून आणि त्यांनी नाव घेतले की घेऊन जातात ओढून. हे आमच्यावर गुन्हे टाकून हे आम्हाला परत असं त्रास करू नये म्हणून आमची एवढी मागणी आहे त्यांच्याकडे.